नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. लोणावळ्यातील जुन्या पुणे मुंबई महामार्गावर खंडाळा बोरघाटात बॅटरी हिल आणि अमृतांजन पूल यांच्या दरम्यान विचित्र अपघातात एका मालवाहू ट्रकने 5 वाहनांना धडक दिली असून या धडकेत बापलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून इतर 12 जण गंभीर आणि किरकोळ स्वरूपात जखमी झाले आहेत. रविवारी मध्यरात्री मुंबई पुणे महामार्गावर खंडाळा घाटामधील वाघजाई मंदिर येथील तीव्र उतारावरून ट्रक उतरत असताना चालकाचा ताबा सुटल्याने मालवाहू ट्रकने वाटेत आलेल्या प्रवासी रिक्षा, इनोव्हा कार, IRB कंपनीसाठी काम करणारा पुलर, इर्टिका कार आणि टाटा पंच गाडीला धडक दिली. त्यानंतर एका सुरक्षा भिंतीला धडकून हा ट्रक थांबला. या धडकेत इर्टिका आणि इनोव्हा या दोन गाड्यांचे प्रचंड नुकसान झाले असून अपघातात मृत आणि जखमी झालेले सर्वच जण याच गाड्यांमधील प्रवासी आहेत. विशेषतः ज्या बाप आणि लेकीचा या अपघातात मृत्यू झाला ते दोघे अर्टिगा गाडीत बसलेले होते. घटनेची खबर मिळताच खंडाळा आणि बोरघाट महामार्ग पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य व बॅटरी हिल परिसरातील रहिवाशांच्या मदतीने अपघातग्रस्त गाड्यांमध्ये अडकलेल्या जखमी प्रवाशांना बाहेर काढीत त्यांना तातडीने लोणावळ्यातील संजीवनी हॉस्पिटल व खंडाळा येथील डॉक्टर चंपक हॉस्पिटलमध्ये रवाना केले. तदनंतर क्रेनच्या मदतीने सर्व अपघातग्रस्त वाहने मार्गावरून बाजूला करीत महामार्ग वाहतुकीसाठी खुला केला. या अपघातास कारणीभूत ठरलेल्या ट्रकचा चालक फरार झाला असल्याने ट्रकचा ब्रेक फेल झाला होता की चालकाच्या चुकीमुळे ही दुर्दैवी घटना घडली हे नेमकं स्पष्ट झालं नसून या घटनेचा पुढील तपास लोणावळा शहर पोलीस करत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.